नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kholpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर पद्धतीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आज तुम्हाला माहिती आहे का, आपण काल कॅनवावरती आपण ग्राफिक डिझायनिंग शिकलेलो आहोत, पण तो छोटा पार्ट टाकला होता मी. तर आता आपल्याला असं करत करत आपल्या लाईव्ह सेशनमध्ये पुढे पुढे वाढवत जायचे आहे की आपले पार्ट्स कसे वाढतील आणि आपलं marketing कसं वाढेल. अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला समजल्या पाहिजे आणि समजता आल्या पाहिजे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला जर online Digital marketing करायचं असेल, डिजिटल मार्केटिंगच्या हिशोबाने जायचं असेल किंवा इंस्टाग्राम फेसबुकच्या मार्केटिंगच्या हिशोबाने जायचं असेल तर आपल्याला हे शिकणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला स्वतःला स्वतःचे ग्राफिक नंबर 1 क्वालिटीचे बनवायला येतील तेव्हा तुम्ही कुठे ना कुठेतरी आपल्या स्वतःचा business एक चांगल्या चांगल्या लेवलला तुम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न कराल. तर मित्रांनो पहा, मी तुम्हाला थोडक्यात सांगते की जर आपल्याला कॅनवावरती कशा पद्धतीने ग्राफिक केल्याच्या नंतर काय होईल आणि काय नाही होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहणार आहे. चला तर जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर आता मी काय करते, मोबाईलची स्क्रीन ओपन करते आणि जो आपला कॅनवा आहे ना, तो कॅनवा आपल्याला ओपन करायचा आहे. ठीक आहे, तर आपला आता स्क्रीन ऑन झालेली आहे आणि स्क्रीन ऑन झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे की कशा पद्धतीने आपल्याला त्याचं marketing करायचं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे. तर काल मी तुम्हाला जस्ट ओळख करून दिली की आपण कॅनवाचं कसं marketing करायचं आणि कॅनवावरती आपल्याला कशा पद्धतीने पोस्ट टाकता येतील. तर बघा की आता सपोज आपल्याला जर सोशल मीडिया, आता सगळ्यात प्रथम आपण काय करूया, सोशल मीडिया घेऊया. हे जे सोशल मीडियाचा पार्ट्स आहे ना, तर सोशल मीडियामध्ये आपल्याला या सगळ्या पोस्टर काल आपण बघितल्या होत्या, पण आपल्याला त्याच पद्धतीने एडिट करायच्या आहे. मग त्या एडिटिंग कशा करायच्या, तर आता या सोशल मीडियामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट्स म्हणजे फेसबुक. फेसबुक आपण सगळेजण प्रत्येकजण यूज करत असतो आणि फेसबुकला आपल्याला खूप सारं marketing करायचं असतं आणि तेच marketing आपल्याला वाढवता आलं पाहिजे आणि marketing लोकांपर्यंत घेऊन जाता आलं पाहिजे. तर हा फेसबुकवरती मी क्लिक केलं, फेसबुक पोस्टवरती. तर फेसबुक पोस्टवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन होते. तर स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर मी याच्या अगोदर एक 3-4 महिन्यापूर्वी जे आपले सेशन घेतले होते तर त्याच्यामध्ये सगळं शिकवलं होतं, पण ते कसं होतं की व्हिडिओद्वारे आत्ता तर मी लाईव्ह शिकवत आहे तुमच्यासमोर.
तर बघा, अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन झालेली आहे. स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर डिझायनिंग आहे, एलिमेंट्स आहे, टॅक्स आहे, गॅलरी आहे आणि हे जे काही ब्रँड अपलोड वगैरे आहेत ना, तर त्याची काही आपल्याला देणं घेणं नाही आहे. आपल्याला फक्त आणि फक्त डिझायनिंग, एलिमेंट्स, टॅक्स, गॅलरी ह्याच गोष्टींची आपल्याला गरज आहे. तर आपण काय करूया की एलिमेंट्सवरती क्लिक करूया. एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. तर ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर बघा इकडे फ्रेम्स आहे, लोगो आहे, आरो म्हणजे जे काही ॲरो वगैरे असतात ना ते द्यायचे ते आहे, लाईन आहे, क्लिअर आहे, शॅडो आहे. म्हणजे हे अशा प्रकारे हार्ट, स्टार्स, फोन वगैरे जे काही तुम्हाला हवं आहे ना ते सगळं इकडं सर्च बारमध्ये तुम्हाला भेटतं. बघा फ्रेम, लोगो, जे काही ॲरो, लाईन, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता इकडे बर्थडेचं पण आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की जर आपण या सी वॉलवरती मी क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे काही बर्थडेचे पोस्टर आहेत ना ते ओपन होतात. सगळ्या प्रकारचे जसे आपल्याला हवे तसे, जसं आपल्याला बनवायचे तसं पोस्टर इकडे ओपन होतात. तर बघा, तर याच्यामधले जे तुम्हाला बनवायचं आहे, जशा पद्धतीने तुम्ही जर बर्थडेचं घेत असाल तर ह्या सी वॉलवरती क्लिक केल्याच्या नंतर पूर्ण बर्थडेचं केक्स म्हणा किंवा हे काही हॅपी बर्थडे म्हणा किंवा मग हे काही टोपी म्हणा की हे केक वगैरे सगळं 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 बलून, स्टार, ह्या सगळ्या गोष्टी इकडे ओपन होतात. तर बघा, आपण हळूहळू आपली स्क्रीन स्क्रॉल करूया. हळूहळू वरती घेत गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे की ह्या सगळ्या स्क्रीनवरती आपल्याला जस्ट आता तुमच्यासाठी माहितीसाठी हे सगळं मी सांगत आहे. आपल्याला कुठलीही घाई करून पुढे जायचं नाही. आपल्याला खूप स्मूथ आणि हळूहळू पद्धतीने आपल्याला आपली मंजिल गाठायची आहे. आणि मी जसं जसं शिकवलं तसं तसं तुम्ही केलंच पाहिजे. त्याच पद्धतीने तुम्ही marketing केलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो बघा की आता आपण हे ॲरो आहे, तर ॲरोवरती क्लिक करूया. ॲरोवरती क्लिक केल्याच्या नंतर कुठली स्क्रीन ओपन होते, त्याच्यावरती काय ओपन होतं, तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचे जे काही ॲरो आहेत ना, पण त्याच्यामध्ये एक आर्ट आहे जे आपल्याला प्रोवाले आहे ना ते यूज करता येणार नाही, जे अनप्रोवाले आहे तेच यूज करता येतात. तर असं नाही की सगळे ज्याच्यात प्रोवाले दिलेत त्याच्यात अनप्रोवाले पण खूप सारे आहेत. तर मग आपल्याला अनप्रोवालेच आपल्याला क्लिक करायचे आहे आणि तेच आपल्याला घ्यायचे. बॅक गेल्याच्या नंतर आपल्याला परत काय नवीन आता त्याच्यामध्ये अजून शोधता येईल, तर ॲरो झाला. आता आपण लाईनवरती क्लिक करूया. लाईनवरती क्लिक केल्याच्या नंतर कशा प्रकारच्या लाईनी ओपन होत्यात, नेमकं काय काय त्याच्या लाईनीमध्ये दाखवलं जातं आणि आपल्याला ह्या लाईनी कुठे उपयोगी पडतील ते तुम्हाला मी नंतरच्या पार्ट्समध्ये सांगणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे जे ॲरो आहेत की हे मी ओपन केलेले आहेत आणि याला आपण अशा पद्धतीने तुम्हाला जे पाहिजे ना तर सी वॉलवरती क्लिक केल्याच्या नंतर जशी लाईन हवी तशी आपल्याला इकडे ओपन होणार. मग बघा की अशा पद्धतीने ह्या ज्या आपण स्क्रीनवरती पाहता हे लाईन्स ओपन झालेली आहे. आता आपण ह्या लाईन्सवरती कट करूया. कट केल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा लाईन्सवरती क्लिक करायचं. अजून आपल्या लाईन्स राहिलेल्या आहेत बघायच्या की त्या कशा पद्धतीने आपल्याला अजून एडिट करण्यामध्ये किंवा तुमच्या आजपर्यंत पाहण्यामध्ये आले असतील की अशा लाईन्स आहे, स्लीपिंग लाईन आहे, स्टँडिंग लाईन म्हणजे उभी, आडवी, तिरकी, ज्या लाईन्स आहेत ना त्या सगळ्या प्रकारच्या लाईन्स आपल्याला इकडे मिळतात. ठीक आहे. तर बघा आता जर सपोज आपल्याला बॅकग्राऊंड बनवत असतो तर बॅकग्राऊंड बनवत असताना हे जे आपलं ब्ल्यूवाला दिसतंय तुम्हाला, तर हे ब्ल्यूवाला आपल्याला कामाला येतं जेव्हा बॅकग्राऊंड बनवत असताना, मग तेव्हाही याचा आपल्याला उपयोग होतो. ठीक आहे. तर आता काय करूया आपण याच्यामध्ये आता अजून आपल्याला काय शोधायला भेटेल, तर जे काही सर्कल आहेत तर याच्यावरती आपण क्लिक करूया. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते आणि याच्यामध्ये जसे हवे तसे सर्कल आपल्याला मिळतात. तुम्ही बघा की हे जे सर्कल आहे ना हे सगळ्या प्रकारचे सर्कल आपण यूज करू शकतो आपल्या पोस्टरमध्ये. तर जसं हवा ना तसं सर्कल. आता याच्यामध्ये तुम्ही जर म्हणला कुठला सर्कल घ्यायचा तर सी वॉलवरती क्लिक करायचा. सी वॉलवरती क्लिक केल्याच्या नंतर ग्राफिक्स ओपन होतं. ग्राफिक्स ओपन झाल्याच्या नंतर अशा प्रकारे सर्कल ओपन होतात. किती सगळे कलर आहे, किती डॉटमध्ये डिझायनिंगमध्ये जर तुम्हाला गोल फ्रेम बनवायची असेल तर हे फ्लावर्सवाला घेऊ शकता. सनफ्लावर जर असेल तुम्हाला सूर्य जर घ्यायचा असेल तर हे तुम्ही वरती घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जेवढे हवे ना तेवढे तुम्ही ग्राफिक तुम्ही इकडून सर्कलवाले घेऊ शकता. तर इकडे पण आहे ना फोटोजमध्ये बघा, तुम्ही फ्रेम्समध्ये बघा. आता फोटोजमध्ये गेलं तर अजून काही वेगळे, वाव किती सुंदर सुंदर निघलेले आहेत इकडे. तर हे सुद्धा तुम्ही यूज करता आणि हे सुद्धा आपल्याला प्रोवाले सोडले तर फ्रीमध्ये आहे. आता फ्रेम्स आहे तर आपल्याला फ्रेम्समध्ये जायचं म्हटलं तर ह्या ज्या फ्रेम्स आहे ना ह्या फ्रेम्स घेतल्याच्या नंतर आपण आपल्या गॅलरीमधून एखादा फोटो घेतला आणि तोच फोटो ह्या फ्रेम्सवरती लावला की तिथे झाली आपली जी ह्याची फ्रेम्सवाली जी हे आहे व्हिडिओ, सॉरी, जे काही ग्राफिक्स आहे फोटो ती रेडी होते. मग जी आवडेल ती फ्रेम्स तुम्ही इकडून घेऊ शकता. हे जे गोल सर्कलवाले आहेत ना त्याच्यात किती 4 5 5 5 प्रकारचे फोटो त्याच्यात तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जसं फोटो एडिट करायचे तसं तिकडे आपल्याला मिळतं. तर आपण आता पुढे बघूया की अजून आपल्याला काय नवीन त्याच्यामध्ये शिकायला भेटते. लाईन झाले, सर्कल झाले, हे आपण जे काय आहे त्याच्या पुढे जे आहे ना जे अजून काय डिझायनिंगचं तर ते बघूया. जे काही शॅडो म्हणजे जे काही सावलीचा प्रकार त्याचा आहे ना तो आपण इकडे बघूया. तर तुम्ही बघू शकता की मी आता ह्या सी वॉलवरती क्लिक केल्याच्या नंतर किती प्रकारच्या शॅडो ओपन होत्यात. तर तुम्ही बघा की जे काही म्हणजे एकदम फिक्या फिक्या कलरच्या ज्या शॅडो आहेत त्या इकडे ओपन झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला जसं आपल्याला ग्राफिक घ्यायचं आहे तसं फक्त प्रोवालं तुम्हाला नाही घेता येणार, अनप्रोवालं घेता येईल. तर सगळेच काही प्रो असतात असं नाही आहे, आपल्याला जरच ग्राफिक बनवायचं म्हटलं तर आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर मित्रांनो बघा आपल्याला अशाच पद्धतीने अजून काही ग्राफिक बनवायला भेटतील, पण मी जास्त काही मोठा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत नाही आहे. खूप कमी वेळेमध्ये चांगलं शिकवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत आहे आणि तोच प्रयत्न तुम्ही नक्कीच मला रिटर्न तुम्ही ते प्रॅक्टिस करून करून दाखवायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.